आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटात नुकतेच प्रवेश केलेले श्यामदादा सणेर तसेच राष्ट्रवादी काँग्रेस तालुका शिंदखेडा यांच्या वतीनं खासदार सुनील तटकरे, महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर, माजी मंत्री अनिल पाटील, प्रदेश युवक काँग्रेसचे सूरज चव्हाण यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. शिंदखेडा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी स्वागताची तयारी करण्यात आली होती. खासदार सुनील तटकरे, महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर, माजी मंत्री अनिल पाटील, प्रदेश युवक काँग्रेसचे सूरज चव्हाण यांचा नंदुरबारकडे दौरा होता. प्रसंगी शिंदखेडा शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीनं आणि वारकरी संप्रदायाकडून जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी त्यांनी वारकऱ्यांसोबत टाळ मृदुंगावर नृत्य सादर केले, तर रुपाली चाकणकर यांनी फुगडी खेळण्याचा आनंद या ठिकाणी घेतला. ज्यावेळी खासदार सुनील तटकरे, महिला प्रदेशाध्यक्षा रुपाली चाकणकर, माजी मंत्री अनिल पाटील, प्रदेश युवक काँग्रेसचे सूरज चव्हाण यांच्यासह शिंदखेडा शहरात पोहोचले असता त्यांचे पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जोरदार स्वागत केले. त्यांच्या स्वागतासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौफुलीवर मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली होती. तसेच मोठ्या उत्साहात घोषणाबाजी केली गेली. खासदार सुनील तटकरे यांचं हे आगमन आगामी काळात निवडणुकांमध्ये आपली ताकद टिकवून ठेवण्यात यशस्वी होईल असं मत व्यक्त होत आहे. संपादक भूषण पवार, शिंदखेडा. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.